शहरात गुन्हेगारी घटनांचा आलेख सातत्यानं वाढताना दिसत आहे. मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत भरदिवसा झालेल्या एका जीवघेण्या हल्ल्यामुळे संपूर्ण परिसर हादरलाय. ताजनगर गल्ली क्रमांक तीन येथे राहणाऱ्या एकोणचाळीस वर्षीय रुपेश विनोद चंदनकर याच्यावर त्यांच्या शेजारीच राहणाऱ्या एका माथेफिरूनं थेट कुऱ्हाडीनं हल्ला करत त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास ही थरारक घटना घडली. आरोपी राजू सुखदेव धुर्वे वय वर्ष तेवीस हा एक दिवस आधीच रुपेश चंदनकर याच्या आईसोबत वाद घालून मारहाण करून गेला होता. मात्र त्यावर न थांबता दुसऱ्याच दिवशी तो पुन्हा त्याच्या घराजवळ आला आणि मोठमोठ्यानं शिवीगाळ करू लागला. तेव्हा चंदनकर यांनी शिवीगाळ का करतो असं विचारलंय, तेव्हा संतापाच्या भरात विकृत मानसिकतेच्या या आरोपीनं थेट कुऱ्हाडीनं त्याच्या डोक्यावर जबरदस्त वार केला. या भीषण हल्ल्यामध्ये चंदनकर गंभीर जखमी झाले आणि रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. परिसरातील नागरिकांनी ही भयानक घटना पाहून त्यांना तातडीनं मेयो हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेची माहिती मिळताच मानकापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भलावी यांनी तात्काळ पथक रवाना केलंय. आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे नऊ आणि दोनशे शहाण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अवघ्या काही तासातच पोलिसांना आरोपीचा शोध घेत त्याला अटक केली आणि पोलीस ठाण्यात नेलंय. भरदिवसा झालेल्या अमानुष हल्ल्यामुळे संपूर्ण ताजनगर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. लोकांमध्ये संताप असून वारंवार घडणाऱ्या गुन्ह्यांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते आहे. अशा विकृत गुन्हेगारांना कठोर शासन व्हावं अशी मागणी नागरिकांकडून सध्या केली जात आहे. नागपूर पोलिसांना आता ठोस पावले उचलण्याची गरज आहे, अन्यथा अशा हल्लेखोरांचे मनोधैर्य अधिकच वाढण्याची शक्यता सध्या नाकारता येत नाही. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी सोबत क्राईम रिपोर्टर विशाल बंबडवार, नागपूर.
अ, मी पोलीस उपनिरीक्षक अमित देशमुख, अ, तपास पथक प्रभारी म्हणून पोलीस स्टेशन मानकापूर येथे काम पाहतो. अ, यामध्ये तक्रारदार नामे रुपेश विनोद चंदनकर, राहणार ताजनगर गल्ली नंबर तीन, यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्याला आरोपी नामे राजू सुखदेव दुर्वे याने अ, दिनांक तीस तीन ला दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता अ, जुनं वादाच्या कारणावरून त्यांच्यामध्ये वाद झाला होता. त्यामध्ये त्याने अ, कुऱ्हाडीने त्याच्यावरती हमला केला आणि तुझा जीव घेतो, जीव घेण्याचा प्रयत्न केला. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला होता. त्यानंतर तो पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याची तक्रार नोंद करण्यात आली आणि त्यावरून आम्ही आरोपी राजू सुखदेव दुर्वे याचा शोध घेतला. तो मिळून आल्यानंतर अ, त्याचा अभिलेख पाहिला असता तो अ, पोलीस ठाणे अभिलेखावर रेकॉर्डेड गुन्हेगार आहे. त्यास आम्ही अ, वैद्यकीय उपचार करून अटक करण्यात आली.
सर, आरोपीवर का गुन्हे आहे, का बॅकग्राऊंड आहे, का करते का नाही आणि हा झगडा का कायच्याने झालं झगडा, का कारण काय?
अ, आरोपीवरती जुने घरफोडी आणि अ, मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत अ, भारतीय हत्यार कायद्यानुसार, परंतु त्याच्यावरती चार पंचवीसचा गुन्हा दाखल आहे आरोपीवरती. आणि ते एक आरोपी आणि फिर्यादी हे घरात एकमेकाच्या घरात समोरासमोर राहतात आणि त्यांच्यावरती एक केली, त्यावरून वाद झाला आणि त्याने कुऱ्हाडीने मारहाण केली.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.